उसरत असताना आता विधानसभेचे वेध प्रत्येक पक्षाला लागले. त्यात शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय, कारण राज्यात लोकसभेला महायुतीला जबर फटका बसला. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला बरंच यश मिळालं. याच लाटेचा फायदा आता विधानसभेत घेऊ पक्ष आणखी मजबूत करण्याचा प्रयत्न शरद पवारांचा दिसतोय. दुष्काळी दौराच त्यांनी त्यासाठी सुरू केल्याचंही पाहायला मिळालंय. या प्रकारानं विधानसभांचं रणशिंगच पवारांनी फुंकलंय. त्यामुळे पवारांचा विधान विधानसभेसाठी नेमका मेगा प्लॅन तरी काय बघूया. शरद पवारांनी फुंकलं विधानसभेचं रणशिंग. विधानसभेसाठी पवारांचा मेगा प्लॅन, पवारांचा सत्ता बदलाचा नारा. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार महायुतीत उपमुख्यमंत्री झाले. मात्र शरद पवारांना सहानुभूती मिळाली. त्याच्या जोरावर पवारांनी लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक स्ट्राईक रेटनं दहापैकी आठ जागा जिंकल्या. आणि आता याच लाटेचा विधानसभा निवडणुकीत फायदा घेण्यासाठी शरद पवारांनी मेगा प्लॅन आखलाय. त्यासाठी पवारांनी दौऱ्याला देखील सुरुवात केली आहे. त्याची सुरुवात पवारांनी इंदापूर दौऱ्यातून केली. या दौऱ्यात पवारांनी थेट सत्ता बदलण्याची घोषणा करत विधानसभेचं रणशिंग फुंकलंय.
की चार महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आणि मी ठरवलं आता की काही झालं की ही निवडणूक महाराष्ट्र हातात घेईल. निवडणूक येईल त्या निवडणुकीमध्ये आपलं काम चोख करेल आणि चार महिन्याच्या निवडणुकीत तुम्ही असंच कराल आणि तिथे तू तुतारी तुम्ही वाजवाल.
विरोधकांना धक्का देण्यासाठी शरद पवारांनी आतापासूनच मेगा प्लॅन तयार केलाय. पाहुयात कसा आहे पवारांचा मेगा प्लॅन. विधानसभेसाठी आताच पवारांनी तीस उमेदवार निश्चित केल्याची माहिती आहे. अजित पवारांच्या मंत्र्यांच्या मतदारसंघातील उमेदवार जवळपास निश्चित झालेत. साताऱ्यात शरद पवारांच्या पक्षाची ताकद अजूनही कायम आहे. कराड उत्तर, वाई, पाटणमध्ये Sharad Pawar राष्ट्रवादीच्या उमेदवाराला वाढीव मताधिक्य मिळालंय. मताधिक्य मिळालेल्या विधानसभा मतदारसंघातून उमेदवार देण्याची चाचपणी पवारांनी केली आहे. यासाठी पवारांनी दुष्काळाच्या मुद्द्याला हात घालत बारामती, इंदापूर, दौंड या भागाचा दौराही सुरू केलाय. गावोगावी पवार शेतकऱ्यांशी संवाद साधतायत. पवारांच्या याच खास शैलीचा धसका त्यांच्या विरोधकांनी घेतलाय.
तर तिकीट वाटपाचा प्रश्न जो आहे, काय काय ऐंशी द्या, नव्वद द्या, आणखीन काय करायचं काय करायचं ते करा. बिग ब्रदर, छोटा ब्रदर, मधला ब्रदर, काय ठरवायचं ठरवा लवकर. कारण आपण पाहतात की पवार साहेब जे आहेत कामाला लागलेले आहेत, प्रचार सुरू झाला. हा? तशा प्रचाराला तर आपण सुरुवात करावी लागेल, नाही तर आपण परत तेच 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 आपलं बसलो आपण गुऱ्हाळ करीत चर्चेचं, तर परत अडचण देऊ.
शरद पवारांनी मागील विधानसभा निवडणुकीत पावसात भिजून निवडणुकीचं गणित बदललं होतं. आता पवार पुन्हा मैदानात उतरून विधानसभेसाठी मेगा प्लॅन आखतायत.
लोकसभेत बाजी मारलेल्या पवारांनी यशात गाफील न राहता थेट विधानसभेची तयारी सुरू केली. त्यातच त्यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्याला हात घालत त्यांना सत्ता बदलाची साद घातली. त्यामुळे लोकसभेत घायल झालेले सत्ताधारी शरद पवारांचा हा प्रतिकार कसा करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे.